नमस्कार. दैनिक देशदूतच्या विशेष संवाद कट्ट्यात आज आपल्यामध्ये आहेत CA तुषार पगार सर, दुसरे आहेत शेतकरी संघटनेचे नेते आमचे भगवान बोराडे आणि तिसरे सहकारी आहेत कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक भारत दिघोळे. आज आपल्याला नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक हिच्यावर प्रशासकपदी आपले संतोष बिडवई यांची नियुक्ती झालेली आहे.
संतोष.
त्याच्यानंतर सल्लागार पदी विद्याधर अनास्कर साहेब यांची नियुक्ती झाली आहे. त्याच्यामुळे 1.5 वर्षामध्ये बँक पूर्वपदावर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेचं सुरू असलेलं आंदोलन, शेतकऱ्यांच्या त्यांचे प्रश्न आणि बँक पूर्वपदावर कशी येऊ शकते या संदर्भात आपल्याशी संवाद साधतायत पगार साहेब, बोराडे साहेब आणि दिघोळे साहेब. नमस्कार बोराडे साहेब, तुम्ही गेले 2 वर्ष झाले आंदोलन करताय, शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे, व्याज माफ झालं पाहिजे अशी तुमची मागणी आहे आणि अनास्कर साहेबांनी सांगितलं 1.5 वर्षात बँक पूर्वपदावर येईल, तर तुम्ही कशा दृष्टीने पाहताय?
नमस्कार. हो. विषय असा आहे का शेतकऱ्यांवरील जे कर्ज आहे ना, हे तसं जर म्हणलं तर अनैतिक स्वरूपाचं आहे, हे माननीय शरद जोशी यांनी पटवून दिलेले आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे का शेतकऱ्यांवर जे कर्ज झालं हे केंद्र सरकारचं पाप आहे. कसं म्हणाल तर ज्या ज्या वेळेस कांद्याचे शेतीमालाचे भाव वाढतात त्या त्यावेळेस केंद्र सरकार निर्यात बंदी करून ते शेतीमालाचे भाव कमी करतात. म्हणजे उदाहरणार्थ शेतकऱ्यांना पैसेच मिळू नये अशी व्यवस्था भारत सरकारची आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरील कर्ज घाटत नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे का महाराष्ट्र सरकारने, भारत सरकारने लॉकडाऊन लावला होता. त्या लॉकडाऊन काळामध्ये शेतीमाल इतर राज्यात गेला नाही, इतर देशात गेला नाही. तेव्हापासून त्याच्यानंतर अवकाळी पाऊस, या सगळ्या गोष्टीनं दुष्काळ, शेतकऱ्यांचे शेतीमालाला भाव न मिळाल्यामुळं शेतकऱ्यांवरील कर्ज झालं आणि हे कर्ज झाल्यामुळे जिल्हा बँकेमध्ये शेतकरी थकबाकीदार झाला. थकबाकीदार झाल्यामुळे जिल्हा बँकेनं 101ची, 107ची, 185 र प्रमाणपत्र मिळून आणि शेतकऱ्यांच्या कब्जासत्री असलेल्या जमीन ही जप्त करून आणि सोसायटीच्या नावे तो उतारा नोंद केली. म्हणजे शेतकऱ्याचं नाव हटवलं आणि सोसायटीचं नाव लावलं. या विषयात आमचं जवळजवळ 6 वर्षापासून बँकेचा आणि आमचा हा संघर्ष चालू आहे.
आम्ही सर्व प्रकारचे आंदोलन करून झाले, परंतु सरकारही दाद देईना, बँकही दाद देईना. मग आम्ही सगळ्यात शेवटचा इलाज म्हणून 1 जून 2023 पासून नाशिक जिल्हा कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन धरून बसलो आहोत. परंतु अजूनही त्या संदर्भात काही सरकारनं काही ठोस भूमिका घेतली नाही. मध्यंतरी 11 तारखेला अनास्कर साहेबांनी ती मध्यस्थी केली. मध्यस्थी केल्यानंतर शेतकरी आणि अनास्कर साहेब यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी असं सांगितलं, कर्जमुक्ती जर सरकार देत नसेल तर आमच्या ज्या मुद्दलावरील जे व्याज तुम्ही काही 4-5 पट वाढवलेले हे व्याज माफ करा आणि मुद्दलाचे 10 हप्ते करून द्या, शेतकरी पैसे भरायला सुरुवात करतील. आता त्याच्यानंतर सरकारने आता परत नवीन GR काढला. आता तो GR असा आहे 2%, 3%, 4%, 5% आणि 6%. आता त्याच्या संदर्भात 4 जुलैला त्यांनी विशेष सर्वसाधारण सभा बोलवलेली. आता त्या सभेमध्ये काय ठरेल ते आता बघू पुढे.
त्यानंतर बरंच तर शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही, त्याच्यामुळे दरवर्षी आपण पाहतोय की नवीन काही पेरणी करायचं म्हटलं तर पैसे मिळत नाही. एकीकडे थकबाकीदार त्यांचं आंदोलन चालू आहे, बँक पूर्वपदावर येत नाही. मग शेतकऱ्यांनी करायचं काय, कुठून पैसे आणायचे कुठून?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळात जर आपण बघाल तर आपला हा विकसनशील देश आहे. या देशामध्ये जर जागतिक महासत्ता बनण्याची क्षमता निर्माण होऊ शकते तर त्याच्यासाठी शेतकरी मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजेत. अजून 2 वर्षांनी 2027 मध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 80 वर्षे पूर्ण होणार आहे. आणि एकीकडे जर आपण बघाल तर 2019च्या आसपास आत्ताचे विद्यमान प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आम्हाला शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं आहे. उत्पन्न म्हणजे आर्थिक, उत्पादन म्हणजे शेतमाल, याची संख्या वाढ, क्वांटिटी. पण उत्पन्न दुप्पट करायचे याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की एखाद्या शेतकऱ्याला जर 2018-19च्या सालामध्ये त्याच्या शेतीतून जर 5 लाखाचं वार्षिक उत्पन्न होत असेल किंवा 2 लाखाचं होत असेल तर ते 2 लाखाच्या जागी 4 लाख व्हायला पाहिजे, 5 लाखाचं उत्पन्न 10 लाख व्हायला पाहिजे. याला आम्ही दुप्पट म्हणतो. परंतु दुर्दैवाने काय होतंय की कुठल्याही प्रकारची शाश्वत जो उत्पन्न आहे ते शेतीमध्ये राहिलं नाही. सरकारी धोरणं जर बघाल तर जेव्हा केव्हा निवडणुका असतात, मग त्या विधानसभेच्या असू द्या किंवा लोकसभेच्या असू द्या, त्यावेळी ज्या काही प्रचारसभा असतात त्या प्रचारसभांमध्ये एकदम बेधडकपणे बोललं जातं की शेतकऱ्यांसाठी असे असे निर्णय घेतले जातील. आताही जे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार बसलं आहे तर स्पष्टपणाने त्यांनी सांगितले होते की आम्ही सरसकट जो आहे उतारा कोरा करू, कर्जमाफ करू. प्रचारसभांमध्ये बोललं जातं वेगळं, जाहीरनाम्यामध्ये वेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, प्रत्यक्ष कृतीत असं काही केलं जात नाही. आपल्या जेवढ्या काही DCC bank आहे महाराष्ट्रातल्या, त्याच्यात एक नावाजलेली आणि मोठं काम असलेली जी NDCC bank आहे, नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, ती असेल किंवा इतर सहकारी सोसायटी असतील किंवा आणखीन शेतकऱ्यांचं जे काही कर्ज असेल, मग ते सहकारी बँकांचं असेल, पतसंस्थांचं असेल, राष्ट्रीयकृत बँकांचं असेल, ते का होतंय ते शेतकऱ्यावर कर्ज आणि ते का शेतकरी कर्ज वेळेवर फेडू शकत नाही, याच्या मुळापर्यंत सरकारने जाणं गरजेचं आहे. 2018 साली, अलीकडच्या काळातलं सांगतोय, जुनं काही सांगत नाही, 2018 साली दुष्काळ होता, 2023 साली दुष्काळ होता. याच्यावरून एक सिद्ध होतं की दर 5 वर्षांनी दुष्काळी वर्ष असते. कधी कधी अतिवृष्टी, गारपीट आहे, बेमोसमी पाऊस आहे, अवकाळी पाऊस आहे. अशा वेळेस शेतकऱ्याचा शेतमाल पूर्णची पूर्ण शेतातच नष्ट होऊन जातोय. बाजारभावाची कुठलीही शाश्वती नाही. आम्ही गेल्या 10 वर्षापासून महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेच्या माध्यमातून कांदा या प्रश्नावरती शेतकऱ्यांसाठी लढतोय. देशामध्ये आज संघटनेचं जाळ आम्ही पोहोचवलंय, परंतु सातत्याने जर बघाल तर ग्राहक धार्जिणं जे धोरण आहे सरकारचं, केंद्र सरकारचं, त्यानुसार शेतमालाचे भाव त्यांना नियंत्रणात ठेवायचे. इतर कुठल्याही गोष्टी जेव्हा, कारण शेतकरी जेव्हा शेती पिकवतो, शेतमाल पिकवतो, ते करत असताना शेतकऱ्याला जे काही कृषी निविष्ठा घ्यायच्या असतात किंवा बाकीचं त्यांचं काही जे असतं खर्च, त्याला तो पैसा मोजतो, त्यासाठी GST असेल किंवा टॅक्स असेल तोही त्याला पेड करावा लागतो, भरावा लागतो. परंतु दुर्दैवाने जेव्हा त्याचा शेतमाल तयार होईल, मग तो कांदा असेल, इतर कुठल्या शेतमाल असेल, तो एकदा बाजार समित्यांमध्ये किंवा बाजारात घेऊन जातो, तिची कुठलीही शाश्वती नसते. कधी कधी बाजार भाव नाही म्हणून शेतकऱ्याला त्याचा शेतमाल रस्त्यावर ओतून द्यायची वेळ येते. अशा वेळेस सरकार मात्र गायब झाले असते, त्या सरकारकडून कुठली मदत झालेली नसते. आणि ज्यावेळेस थोडेफार कुठं दर वाढतात, जसं कांद्याचं जर बघाल स्पेशलाइज, तर कांद्याचे भाव हे 40 रुपयाच्या अधिक झाले किंवा क्विंटलला 4000 पेक्षा अधिक झाले तर सरकारकडून निर्यात बंदी केली जाते थेटपणाने. आणि जागतिक बाजारपेठेमध्ये एवढा आपला प्रमुख उत्पादक कांदा उत्पादक देश आहे, आपण आपल्या बेभरोशाचा कांदा उत्पादक निर्यातदार देश म्हणून अशी आता जगाच्या पाठीवर ओळख झाली. आणि त्या माध्यमातून आपल्याला सातत्याने जे काय आपल्या शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होत आहे तर तो वेळेवर कर्ज फेडू शकत नाही. शेतकरी कर्ज माफी मागणार नाही किंवा कर्जमुक्ती म्हणणार नाही. शाश्वत त्या त्या वर्षी त्या त्या पिकवलेल्या शेतमालाला शेतकऱ्यांना बाजारभाव भेटला पाहिजे आणि तो बाजारभाव मिळवण्यामध्ये सरकारने आडवं नाही आलं पाहिजे.
भाव मिळाला तो मिळाली.
कारण भाव वाढले तर भाव नियंत्रणात आणतात, पण भाव जेव्हा जेव्हा पडतात तेव्हा सरकार गायब असतं. ही जी केंद्राची आणि राज्याची जी नीती आहे किंवा हे जे धोरण आहे हे शेतकऱ्याला कर्जबाजारीपणाकडे ढकलतंय. आणि मूळ प्रश्न असा आहे की ही जिल्हा बँक काय या स्थितीमध्ये आली? इथं जे सत्ताधारी होते, ज्यांनी ज्यांनी वेळोवेळी इथं सत्ता भोगल्या, त्यांच्या याच्यामध्ये काय नेमकं पाप आहे ते निश्चित बघणं गरजेचं आहे. आणि सहकारी चळवळ एकीकडे केंद्राच्याच सरकारला आता पुढे घेऊन जायची, खूप वाढवायची. आता सहकार मंत्रालय स्वतंत्र उभं केलेलं आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे आता ते सहकार मंत्री पण आहेत. तर हे सगळं प्रामाणिकपणे करायचं असेल निश्चित शेतकऱ्यांचं भलं होईल, परंतु त्याच्यासाठी सरकारने आणि राज्यकर्त्यांनी एकदम प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे काम करणं गरजेचं आहे.
पगार सर, शेतकऱ्यांना भाव मिळत नाही म्हणून ते चिडलेले असतात. यांचं कर्जावर व्याजावर व्याज वाढवून दिल्यामुळे यांची व्याज भरण्याची आता क्षमता राहिलेली नाही. सरकारने कर्जाचे व्याज भरावं असं यांची अपेक्षा आहे. अशा परिस्थितीमध्ये अनास्कर साहेबांनी सांगितलं की 1.5 वर्षामध्ये आपण बँक पूर्वपदावर आणू. तर त्या कोणत्या विषयाने आणू शकतो आपण, त्याला काय केलं पाहिजे?
नाही, आत्ताच्या परिस्थितीमध्ये जी काही स्कीम आता सरांनी सांगितली त्या स्कीमच्या आधारे जायचं ठरलं तर बँकेला जी काही व्याजाची तूट होणार आहे, ती व्याजाची तूट जर शासकीय याच्यातनं भरून मिळाली, हा एक पार्ट वेगळा झाला.
हा, येस,
आणि जर या स्कीमला अनुषंगून जर रिकव्हरीला चांगला हे मिळाला, प्रतिसाद मिळाला तर बँकेकडे लिक्विडिटी वाढेल.
बरोबर,
लिक्विडिटी वाढल्यानंतर ऑटोमॅटिकली जे सर्कल आहे मुवमेंट ते सुरू होईल. कारण कुठलीही बँक ही लिक्विडिटीवर चालत असते. लिक्विडिटीच नाही, क्लिअरिंग बंद आहे, अशा परिस्थितीमध्ये बँक म्हणून चालवणं तिला अवघड आहे. मग ती फक्त पैसे येणार आणि डिपॉझिटर घेऊन जाणार अशा पद्धतीने जे काही मागच्या पण पैसे जे काही आले कर्जमाफीचे, मला वाटतं याच्यापूर्वी 2 वेळा पैसे आले बँक अडचणीत आल्यापासून, त्यावेळीचे सगळे पैसे मग ते विड्रॉ झाले.
हो,
मग बँकिंग सिस्टीम जी आहे मग त्याच्याने ती कोलॅप्स होण्याची शक्यता आहे. तर म्हणजे ऑलमोस्ट आता क्लिअरिंग बंद आहे तर बँकेत कोणीही पैसे ठेवायला तयार नाही.
बरोबर, नाही,
ज्यालाही पहिली संधी मिळाली तो ते विड्रॉल करायचा प्रयत्न करणार. बँकेत पैसे ठेवले आहेत आणि बँकेत पैसे अडकले आहेत याच्यामधला जो फरक आहे तो कोणी म्हणताना काय म्हणतं, माझ्या जिल्हा बँकेमध्ये पैसे अडकले आहेत. त्यामुळे ती मानसिकता जी आहे तो विश्वास तयार करायला लागेल. ती काही सोपी गोष्ट नाही. त्याच्यासाठी लिक्विडिटी झाली पाहिजे बँकेमध्ये तयार, आणि झालेली लिक्विडिटी बँकिंग चॅनलमध्ये वापरली गेली पाहिजे. ती जर डिपॉझिटरच्या विड्रॉलमध्ये ज्याला संधी आहे किंवा प्रभावशाली जसा कर्जदार आहे तसा प्रभावशाली डिपॉझिटर नावाचा पण एक प्रकार आहे, तो त्याचे पैसे काढतो आणि सर्वसामान्य डिपॉझिटरचे पैसे अडकतात, अशी पण परिस्थिती आहे.
बरोबर, बरोबर,
तर मग ते बँकिंग चॅनलमध्ये जर पैसे फिरले आणि गव्हर्नमेंटनी ह्या व्याजाची काही प्रमाणात भरपाई कुठल्या अँगलनी केली तर बँकेला चालना मिळेल आणि ती थोडी रुळावर येण्यात मदत होईल. त्या अँगलनी त्यांनी ते वक्तव्य केलेलं असावं.
बरोबर. आता 4 तारखेला वार्षिक सभा होणार आहे.
हो.
तुमच्या लोकांना काहीतरी 56,000 थकबाकीदार आहे आपले, तर त्यांनी जर काही म्हणजे येण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना येऊ नाही दिलं तर मग काय तुमची भूमिका राहणार?
हम्म, हम्म. नाही, आता परिस्थिती अशी आहे का 4 तारखेला त्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभा ठेवलेली बँकेची, परंतु आजच्या ते जी काही जाहिरात काढलेली त्याच्यात त्यांनी असं सांगितलं का सोसायट्यांनी थकबाकीदार सभासदांना ठराव देऊ नये. इथून मागं कसं होतं, वार्षिक सर्वसाधारण सभेला ठराव घेतला, समजा थेरगावची सोसायटी, मी माझ्या नावाचा ठराव घेऊन जाऊ शकतो जरी सभासद नाही मी, असं मागं चालत होतं.
बरोबर,
परंतु आता जे जे काही प्रशासक आहे यांनी असं त्या जाहिरातीमध्ये सांगितलं का सोसायटीने ठराव देऊ नये.
बरं,
म्हणजे जर समजा आम्ही आंदोलन करते म्हणजे देणारा, घेणारा आणि सरकार याचा समन्वय जर झाला नाही तर मग ते एकतर्फी कार्यक्रम होऊन जाईल.
बरोबर.
आणि मग त्यांनी जर एकतर्फी कार्यक्रम केला तर मग आमच्या आंदोलनाची जी काही पुढची भूमिका आहे, आम्ही पुढं आंदोलन असं घोषित करू शकतो का आतापर्यंत 3 वेळेसची कर्ज वसुली असते.
बरोबर.
31 मार्चला शेतकऱ्यांनी पैसे भरले नाही.
ते जुलै.
हां, जुलैला पैसे भरले नाही, जूनलाही आता 30 जून येईल, भरले नाही.
30 जून.
बँकेनं आतापर्यंत 2 स्कीम काढल्या, एक 10% आणि 12%ची, 8% 10%ची, त्याच्यातही शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर आता ह्यांची जी काही स्कीम आहे ही जाहीर झालेली का 2%, 3%, 4%, 5%, 6%. आता त्याच्यामध्ये जर समजा त्यांनी जर अशा पद्धतीनं जर वार्षिक सर्वसाधारण सभा घेऊन आणि ठराव जर मंजूर करून घेतला तर आम्हा थकबाकीदारचे शेतकरी आम्ही यांना ते मान्य नाही राहणार. त्याचं कारण असं आहे, एकतर अनेक प्रकारे शेतकरी कर्जबाजारी,
बरोबर.
एकाही शेतीमालाला असा बेस रेट नाही आणि मग ह्या माध्यमातून शेतकऱ्याकडे येण्याचा जो मार्ग आहे पैसे येण्याचा, तो केवळ सरकारचंच हे पाप आहे, आम्ही त्याला सांगतो. कारण जर समजा तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एकरी 200 क्विंटल कांदा निघतो शेतकऱ्याचा, 1 एकर शेतकऱ्याचा, त्याला जर किमान 3000 रुपयाचा रेट असला, आतापर्यंत आपण अनेक रेट कमी जास्त बघितलेले, पण मिनिमम 3000 किंवा 5000चा रेट असला तर 200 क्विंटलचे किती पैसे होतात?
बरं.
आणि माझ्यावर फक्त 3 लाखाचं कर्ज आहे आणि 3 लाखामुळं माझी जमीन बँकेनं जप्त करून घेतलेली.
3, 7.
म्हणजे आमचं कर्ज लाख, 2 लाख, 5 लाखाच्या आत आणि 5 कोटीची प्रॉपर्टी आमची जमीन जप्त करून घेतली बँकेनं. म्हणजे हा फार मोठा अन्याय आहे. म्हणून आमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला जर समन्वय करायचा ठरला तर तुम्ही आमच्याशी, जसं अनास्कर साहेबांच्या आमच्या खूप बैठका झाल्या, सहकार मंत्र्याच्या आमच्या खूप बैठका झाल्या, परंतु परिस्थिती काय होती, आम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही सर्व एकत्र बसा आणि मग त्याच्यातून काय निर्णय व्हायचा तो होईल.
बरं.
परंतु आम्ही कर्जमुक्तीवर ठाम आहे. आपलं जे आंदोलन चालू आहे हे 100% कर्जमुक्तीचं आंदोलन आहे आणि आमच्यावर जे कर्ज झालं हे कर्ज सरकारने भरून द्यावं.
बरं. बरं.
परंतु सरकारची आता जी सध्याची मानस्थिती अशी आहे का सध्या पैसा नसल्यामुळे ते सांगतात आम्ही कर्जमुक्त, आपले कर्जमाफी देऊ शकत नाही. परंतु आमचं म्हणणं असं आहे का आम्ही पैसे घेतलेले मुद्दल आम्हाला मान्य आहे, परंतु त्याच्यावरलं जे अवास्तव व्याज जे लावलेले हे आम्हाला व्याज मान्य नाही, हे सरकारनं भरावं आणि मुद्दलाचे हप्ते करून आम्ही
बरं. द्यायला तयार.
भरायला तयार आहे.
येस.
आणि जर कदाचित त्यांनी तसं नाही केलं आम्ही 1 जूनला मोठा मेळावा ठेवला होता कर्जमुक्तीचा, परंतु मुख्यमंत्री साहेब आल्यामुळं आम्हाला ती परमिशन नाकारली.
हो, बरोबर.
याच्या पुढं आम्ही मोठा मेळावा घेऊन घोषित करू पुढील आंदोलन. मग ते आंदोलन कोणत्या स्वरूपाचं राहील हे आज आम्ही नाही सांगू शकत, परंतु त्याच्यावर आमचं आंदोलन महाराष्ट्रव्यापी होईल.
पुढची भूमिका काय राहणार? म्हणजे शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही अशा पार्श्वभूमीवर
आमचं तर एक सातत्याने म्हणणं असं आहे की सरकारने कांदा असेल किंवा सर्व शेतमाल, तर ह्या शेतमालाचे जागतिक बाजारपेठ शेतकऱ्यांना कशी मिळेल?
सगळंच सगळं
आता बघाल तर आपण गेल्या एक महिनाभरापासून शेतीमध्ये AI तंत्रज्ञान, त्याच्या आता एक नवीन धोरण सरकारने तयार केलं आहे, तर नवनवीन धोरणं येतात.
बरं
आमचं म्हणणं आहे तुम्ही नवीन धोरणं एखादं काही सादर करतात किंवा ते निर्माण करतात तर शेतकरी म्हणून आम्ही स्वागतच करू या गोष्टीचं, परंतु शाश्वत उत्पन्न ते शेतकरी कुटुंबामध्ये जे मिळत नाही त्याच्यासाठी तुम्ही कमी पडताय सरकार म्हणून. मग राज्यातलं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल, तुम्ही कोणतं तंत्रज्ञान आणलं, शेतकरी हा प्रयोगशील आहे, शेतकऱ्याकडे काबड कष्ट करण्याची धमक आहे, रात्रीचा दिवस करतो तो, सगळं शेतमाल पिकवताना त्याला जे जे कष्ट घ्यायचे ते घेतो, निसर्गाचाही सामना करतो, सगळ्या गोष्टी करतो, परंतु त्याचा एवढ्या कष्ट काबड कष्ट करून पिकवलेला जो शेतमाल आहे, कांद्यासह सगळा कुठलाही असेल, त्याला बाजारभाव भेटले पाहिजे.
बरं. त्याला भाव
दुर्दैवाने ते मिळत नाही. आज सोयाबीनला भाव नाहीये. कांदा जर बघाल तर ज्यावेळेस 2023 मध्ये त्याला 3000 4000 प्रति क्विंटल दर मिळत होता, तेव्हा निर्यात बंदी केली 6-7 महिने, नंतर त्याच्यावरती निर्यात शुल्क होतं, ते आता या वर्षी मार्चमध्ये काढलं. 2-2 3-3 वर्ष जर तुम्ही असे बंधनं त्या शेतमालावर घालणार असाल तर शेतकऱ्याच्या दारामध्ये ती जागतिक बाजारपेठ येऊ शकत नाही. मग त्याला शाश्वत इन्कम नाही, उत्पन्न नाही, मग तो वेळेवर तो कर्जही भरू शकत नाही, त्याच्या कुटुंबाच्या गरजा भागवू शकत नाही.
बाकी हे दुष्ट चक्र तसं चालू राहील.
हा, तर हे जे सगळं आहे, तर मग आमचं म्हणणं आहे की तुम्ही धोरणं पण नवीन जे आणताय आणि तुम्हाला शेतकऱ्यांचं जर भलं करायचंय तर आपण बघितलं की कोरोना महामारीमध्ये ज्यावेळेस 2020 साली, सर्व 21 साली पुढच्या कालावधीमध्ये जेव्हा काही हे होतं, त्या लॉकडाऊन होते, त्या दरम्यानच्या काळात जर आपली जी देशाचा GDP आहे तर ते स्थिर ठेवण्याचं किंवा त्याच्यातली सातत्य ठेवण्याचं काम हे शेती क्षेत्राने केलं होतं. बाकीचे तर उद्योग व्यवसाय बरेचसे बंद पडले होते त्या कालावधीमध्ये. मग असं जर देशाची 140 कोटी लोकसंख्या असलेल्या देशाचं अन्नधान्याचं, भाजीपाल्याचं, कांद्याचं, सर्व शेतमालाची गरज भागून विदेशात शेतमाल जाईल एवढा शेतमाल आपल्या देशात पिकतोय, पिकवला जातोय, तर त्या शेतकऱ्यांना कर्जबाजारी राहण्याची वेळ येते आणि शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. ही चित्र बदलायचं असेल तर राज्यकर्त्यांनी जसे आपल्या देशामध्ये मोठे मोठे हायवे होत आहे आता, त्याच्यानंतर बाकीचे डेव्हलपमेंटचे आणि इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं होत, ते गरजेचे ते पण कळतंय, पण त्याच्यासोबत शेतकरी त्या मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. आणि तो जर आणायचा असेल तर त्यासाठी आता जे आहे विद्यमान जे सरकार आहे महायुतीचं, इथं स्पष्ट बहुमतातलं सरकार आहे. उगीचच रोजचे वेगवेगळे वाद त्यांनी घालत बसण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी कामं व्हायला पाहिजे, शाश्वत कामं व्हायला पाहिजे. आणि केंद्राने शेतकऱ्यांच्या कुठल्याही शेतमालाच्या बाजारभावाला हस्तक्षेप करू नये. आम्हाला आमचा बाजारभाव शेतमालाला मिळवून दिला पाहिजे. मग आम्ही काय कर्ज घ्यायला कदाचित बँकांच्या दारात जाणार नाही. आम्ही सक्षम हो, आर्थिक सक्षम, ही आमची भूमिका.
पगार सर, तुमचा दांडगा अनुभव लक्षात घेता 1.5 वर्षात बँक पूर्वपदावर येण्यासाठी आता काय कोणतं सूत्र वापरलं पाहिजे असं वाटतं बा तुम्हाला? म्हणजे
नाही, याला असं काही एकच एक सूत्र नाही, सर्वांगानेच प्रयत्न व्हायला पाहिजे. पण प्रायमरी मला असं वाटतं की एकंदरीत त्यांचा जर प्रत्येकाचा जो व्ह्यू पॉईंट आहे तोही बरोबर आहे. कारण शेतकऱ्याला हे सगळं विशेष सर्कल आहे, शेतकऱ्याला भाव मिळत नाही म्हणून हे होत नाही.
बरोबर, बँक शेतकऱ्यांची
मग अशी पण गरज आहे की छोटा शेतकरी मोठा शेतकरी हे पण डिफरन्शिएट व्हायला पाहिजे. कारण गरजू शेतकरी जो साधारणपणे 3 लाखाच्या आतला जो कर्ज आहे त्यालाही डिफरन्शिएट केलं गेलं पाहिजे. नियमित कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याचं काय, कारण याच्यापूर्वी 2 वेळा कर्जमाफी आली, ज्यांनी नियमित कर्ज फेडले त्यांना त्याचा काही फायदा झाला नाही, म्हणून त्याची पण मानसिकता अशी झाली की पुढचं कर्ज फेडू नये, म्हणून तो पण आता थकबाकीदाराच्या ह्याच्यात गेला.
कर्ज. बरोबर.
म्हणजे हा जो सर्व प्रकार आहे याला कुठेतरी युनिफॉर्म प्लॅटफॉर्मवर आणण्याची गरज आहे की तुम्ही मग नियमित कर्ज भरणारे असा किंवा थकबाकीदार असा, मग तुम्ही त्याला सारखाच बेनिफिट पास ऑन करा. म्हणजे मग निदान एखाद्यानी प्रामाणिकपणे कर्ज भरलं तर त्याला पण तेवढा बेनिफिट जर होत असेल तर तो निदान निदान बँकेच्या आव्हानाला ही देऊन तेवढं कर्ज भरेल आणि ती लिक्विडिटीची प्रोसेस कंटिन्यू टिकून राहील आणि ते सर्कल चालू राहील. अशा पण हा सर्व जो प्रयत्न आहे तो एका म्हणजे विशिष्ट बँकेने एका जिल्हा पातळीवर किंवा छोट्या लेवलला होणं अशक्य आहे. कारण जेव्हा बँकेचा प्लॅटफॉर्म मोठा असतो तेव्हाच अशा प्रकारच्या वेळोवेळी दुष्काळ किंवा ह्या ज्या काही प्रकार म्हणजे आपण अडचणी येत असतात त्याला जर सामोरं जायचं असेल तर बँकेचा प्लॅटफॉर्म मोठा पाहिजे, म्हणजे भांडवल मोठं पाहिजे, ठेवी मोठं पाहिजे. म्हणून मी मधल्या काळात एक कल्पना अशी मांडली होती की वन स्टेट वन बँक करा, कारण राज्याच्या कुठल्या तरी भागामध्ये दुष्काळ असतो. ऑलमोस्ट 4-5 जिल्हा बँका सोडल्या तर कायम सगळ्या बँका अडचणीत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा राज्याच्या एखाद्या भागामध्ये मदत करायची असेल तर त्या बँकेचा जीव पण तेवढा पाहिजे ना. आज बँकेने ठरवलं तरी सुद्धा ते काही करू शकत नाही, कारण त्यांचंच ऑलरेडी प्रॉब्लेममध्ये आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा पण एक विचार व्हायला पाहिजे की बँकेचा प्लॅटफॉर्म, त्याच्यात शासनाने भांडवल टाकायचं, नाबार्डने टाकायचं आणि पब्लिकने टाकायचं भांडवल किंवा डिपॉझिट या स्वरूपात, किंवा सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे पेमेंट किंवा हे जर तुम्ही त्याच्यामधून केले तर त्याची जी लिक्विडिटी तयार होईल तर ती एका छोट्या नॅशनलाइज बँके एवढा एक प्लॅटफॉर्म राज्य लेवलला तयार होऊ शकेल. असं जेव्हा होईल त्यावेळेला त्या बँकेची परिस्थिती पण स्ट्रॉंग राहील आणि तिच्या दृष्टीने 1000-2000 कोटी रुपये माफ करणे किंवा रिकव्हरी पोस्टपोन झाली तरी तिच्या अस्तित्वाला प्रॉब्लेम येणार नाही, तिचे सगळे पॅरामीटर्स टिकून राहतील. पण म्हणजे हा सर्व पॉलिटिकल will किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह मॅटर असल्यामुळे ते जेव्हा येईल त्याच वेळेला, अदरवाईज छोट्या छोट्या स्वरूपातल्या ज्या बँका आहेत त्या अशा परत परत अडचणीत येतच राहणार आणि कारण काही ना काही हे चालूच राहणार सर्कल आहे. याच्यावर काही फायनल सोल्युशन ॲज सच नाहीये. म्हणजे शेतीमालाला भाव मिळायला पाहिजे ही सर्व बरोबर आहे आणि ते प्रॅक्टिकली वस्तुस्थिती तशी होत नाही, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली कर्जफेडीवर त्याचा परिणाम होणारच आणि त्याचे परिणाम हे असे दिसणारच.
बरोबर. आजच्या जिल्हा बँकेच्या संदर्भात सर्वांना वाटतं की बँक सुरळीत झाली पाहिजे, शेतकऱ्यांना जर त्याचा भाव मिळाला, कर्जदारांना सरकारची मदत मिळाली आणि बँकेला पूर्वपदावर येण्यासाठी सर्वांचं जर सहकार्य मिळालं तर बँक आधीच पूर्वपदावर यावी अशी प्रत्येकाची इच्छा आहे, पूर्ण होऊ शकते. आजच्या संवाद कट्ट्याला पगार सर, बोराडे साहेब, दिघोळे साहेब आले, त्यांचे मनपूर्वक आभार.
नमस्कार.